लाईव्ह कोल्हापूरच्या प्रेक्षकांना अक्षय तृतीयेची खास भेट म्हणून आज आपण गप्पा मारणार आहोत मराठी चित्रपटाच्या आघाडीच्या नायिका डॉक्टर निशिगंधा वाड यांच्याशी. नमस्कार मॅम.
नमस्कार बेटा.
सर्वात आधी हां सर्वात आधी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या खास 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 आणि लाख लाख शुभेच्छा.
नमस्कार. हरिओम बेटा, तुला आणि लाईव्ह कोल्हापूरच्या सगळ्या दर्शकांना, रसिकांना माझ्याकडून अक्षय तृतीयेनिमित्त शुभम भवतु. ज्या काही मनोकामना आहेत त्या पूर्ण होऊ देत. पण त्याच्यासाठी एक गोष्ट आवर्जून शेअर करीन हं, की म्हणजे खूप मोठी मोठी स्वप्न पाहावी, ती पूर्ण करण्यासाठी खूप मोठे मोठे परिश्रम घ्यावे. म्हणजे मग रोज सकाळी सूर्योदयाची वाट दूर क्षितिजाकडे बघत करावी लागत नाही, कारण तो सूर्योदय आपल्या मनामनात झालेला असतो.
वा वा मॅडम, तुम्ही खूप लाख मोलाची गोष्ट सांगितलेली आहे. बरं, मला सांगा, आज कोल्हापुरात येण्यामागचं प्रयोजन नेमकं काय तुमचं आणि म्हणजे आज काही अक्षय तृतीयेनिमित्त खास खरेदी करणार आहात का काही कोल्हापूरमधून?
माझा चेहरा बघतीयस ना, माझ्या चेहऱ्यावरती पाहिलंच किती कुंकू येते.
हो, येस येस पाहिलं.
कोल्हापूरच्या अंबाबाईचं दर्शन घेण्यासाठी खास अक्षय तृतीयेच्या निमित्ताने आलो. ते दर्शन अतिशय छान झालं. आईचे आशीर्वाद घेतले. आता वर्ष सुखानी जगायला मोकळे.
वा. बरं, मला सांगा मॅडम, आता मराठी चित्रपटसृष्टीला चांगले दिवस आलेले आले आलेले आहेत आणि सोन्याचे दिवस आले असं आपण म्हणतोय, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आले. क्षितिज रुंदावली आहेत, कक्षा रुंदावल्या आहेत. आणि एक मला गोष्ट आवर्जून अशी शेअर करायची आहे हं, कारण आपला सुजाण, सजग आणि चांगला प्रेक्षक वर्ग आहे मराठीचा. कसं आहे, मराठीमध्ये विषय आणि आशयघन चित्रपट नेहमीच होत आलेत, अगदी श्यामच्या आईपासून.
अगदी
श्यामच्या आईनी पहिला तो राष्ट्रीय पुरस्कार मिळवलेला होता. पण आता कसं झालंय, आता जी टेक्निकल बाजू आहे ना या क्राफ्टची, या फिल्म मेकिंगची, या चित्री चित्रपट बनवण्याची जी टेक्निकल बाजू आहे ती सुद्धा इतकी सुदृढ आणि सौष्ठवपूर्ण झाली आहे किंवा स्पर्धात्मक झाली आहे. जागतिक व्यासपीठावरती मराठी चित्रपट, देऊळ हा विषय असो, शाळा हा विषय असो, जोगवा हा विषय असो, पण ती आजूबाजूला सुद्धा इतकी सुरेख रंगवली जाते. त्यामुळे उत्कृष्ट कथानक, उत्कृष्ट कलाकारांची सगळी जुळवणी आणि उत्तम सादरीकरण, त्यामुळे आपल्यासाठी आता कुठलंही क्षितिज दूर नाही राहिलेलं. जागतिक बाजारपेठेमध्ये मराठी चित्रपटांना उत्तम उत्तम प्रेक्षक मिळतो आहे आणि साता समुद्रापलीकडे सुद्धा आपले चित्रपट अवॉर्डसाठीच नाही तर प्रेक्षकांसाठी सुद्धा जात आहेत. ही जमेची बाजू आहे.
अगदी नक्की. आणि सगळ्यात अगदी शेवटचा प्रश्न विचारणार तुम्हाला, तुमच्या सौंदर्याचं रहस्य काय सांगाल?
आता मी फक्त आभार मानले पाहिजेत ना, <laughs> कारण इतकी काय म्हणू आपण खरी असलियत पे उतर के तुमच्यासमोर बसली आहे.
नाही नाही, खरंच.
कारण काही नाही, मला असं वाटतं की जर काही डोळ्यातून सात्विकपणा असेल तर तो केवळ एक मेडिटेशनचा भाग आहे. दत्तगुरूंची उपासक आहे आणि मला असं वाटतं की मन आणि चित्तवृत्ती जर प्रसन्न असल्या तर तो आनंद चेहऱ्यावरती दिसतो. तसा दिसत असला तर तुमचे आभार आहेत. हरिओम.
मॅडम, आपण इतक्या छान मनमोकळ्या गप्पा मारल्यात आमच्याशी, त्याबद्दल तुमचे लाईव्ह कोल्हापूरतर्फे आणि लाईव्ह कोल्हापूरच्या प्रेक्षकांतर्फे खूप खूप आभार.
तुमचे सुद्धा आभार आणि शुभ अक्षय तृतीया.
Thank you, thank you.
नमस्कार.
कॅमेरामन जयेंद्र राणेसह दीपाली काटकर, लाईव्ह कोल्हापूर.